जय महाराष्ट्र. मी सौ Reshma Tapase, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, रस्ते, साधन सुविधा आणि आस्थापना विभाग. आज तुमच्यासमोर येण्याचं कारण असं आहे की मिरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये आज महापौर डिंपल मेहता आणि उपमहापौर ध्रुवकिशोर पाटील यांनी आज पदभार स्वीकारला आणि तो स्वीकारत असताना आज म्हणजे पहिल्याच दिवशी महापौर डिंपल मेहता यांनी एक महत्त्वाचं असं पाऊल उचललं आहे आणि त्यांनी जे निवेदन आयुक्त साहेबांना दिले ते त्यांनी माध्यमामध्ये प्रसिद्ध केलेलं आहे आणि म्हणून ते आमच्याकडे आहे. खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. पहिल्याच दिवशी त्यांनी जे पत्रक जारी केलेलं आहे आयुक्त साहेबांना, पण ते निवेदन देताना चुकीची महापौर तर होतीच, पण आता चुकांची महापौर पण झालेली आहे. चुकीची महापौर अशी बोगस वोट, वोट चोरी वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करून नगरसेवक जिंकलेले मॅडम आहेत. महापौर असताना जे त्यांचं एक भाषण आहे 15 ऑगस्टचं, ते म्हणजे आपला भारत देश हा 1947 साली स्वतंत्र झाला नसून हा 1997 साली स्वतंत्र झाला आणि हे भाषण त्यांनी संपूर्णपणे वाचून केलेलं भाषण आहे. म्हणजे वाचूनसुद्धा ह्या मॅडमने चुका केलेल्या आहेत. आम्ही बरंच बरंच आंदोलन केलं की आम्हाला शिकलेली, हुशार आणि मराठी अशी महापौर हवी होती, पण गुजराती महापौर झाली, ठीक आहे, पण जेव्हा तुम्ही मिरा भाईंदर महानगरपालिका हे महाराष्ट्रामध्ये आहे आणि याची जेव्हा तुम्ही प्रथम नागरिक बनता, महापौर म्हणजे प्रथम नागरिक हे मी तुम्हाला सांगू इच्छिते. आणि जेव्हा तुम्ही होता त्यावेळेला तुम्हाला मराठी भाषेची ही जाण असली पाहिजे, कारण जो व्यवहार होतो महानगरपालिकेमध्ये तो संपूर्णपणे मराठीमध्ये, मराठी भाषेमध्ये होतो. आणि त्यावेळेला तुम्ही जे चुकीचे महापौर मी म्हटलं ना, चुकांच्या महापौर, तो टॅग तुम्हाला हवा असेल तर लावून घ्या, कारण आधी तुमच्याकडनं भरपूर चुका झालेल्या आहेत. तर हे निवेदन जे आहे हे मी तुम्हाला वाचून दाखवते. तर निवेदन अशा प्रकारे आहे की चांगला निर्णय आहे, चांगल्याला चांगलं बोलायला मला काही प्रॉब्लेम नाही आहे. चांगला निर्णय घेतलेला आहे त्यांनी. विषय असा आहे की महानगरपालिका क्षेत्रामध्ये मीरा भाईंदरमध्ये जे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे त्या बांधकामाच्या संबंधी झिरो टॉलरन्स पॉलिसी राबवणं म्हणजे अतिशय महत्त्वाचा मुद्दा हा त्यांनी घेतलेला आहे पहिल्याच दिवशी आणि त्यांचं स्वागत करते मी ह्या विषयासाठी.
पण हे निवेदन आयुक्त साहेबांना हे पत्रक जारी करताना त्यांनी ह्या पत्रामध्ये इतक्या चुका केलेल्या आहेत, त्या म्हणजे सगळ्यात पहिली चूक म्हणजे ज्या प्रकारे वर्षाची चूक त्यांची 2017मध्ये महापौर असतानासुद्धा त्यांनी केलेली आहे. 1947 1997 असं त्या म्हटलेल्या होत्या. त्याचप्रमाणे आता ज्या वर्षी ते निवडून आलेले आहेत ते वर्षच लिहायला विसरले. म्हणजे त्यांच्या पत्रामध्ये त्यांनी तारीख जी मेन्शन केलेली आहे, पहिली चूक ती म्हणजे 11/2/202, ते 6 लिहायला विसरले. आणि हे असं पत्रक त्यांनी प्रसिद्धी माध्यमांवरती टाकलेलं आहे. याच्यामध्ये त्यांनी तारीख लिहिलेली आहे 11 फेब्रुवारी 202, 6 लिहायला विसरल्या, 226. म्हणजे तारखांचा घोळ त्यांचा सुरुवातीपासून आहे. विचार करा, जो आमचा मुद्दा होता ना की आमचे जे IPS अधिकारी वगैरे कोणाचा आदेश पाळणार आहेत, तर बघा तुम्ही. दुसरं, त्यांनी जे आयुक्त साहेबांना लिहिलेलं आहे की माननीय आयुक्त साहेब, मीरा भाईंदर महानगरपालिका, आता त्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या महापौर आहेत, तर त्यांनी सगळ्यात पहिली चुकी मीरा भाईंदर महानगरपालिका हा शब्द लिहितानाच केलेली आहे. मीरा भाईंदरमध्ये मीराला ही पहिली वेलांटी आहे. ह्या मॅडमने ह्या संपूर्ण पत्रामध्ये मीरा भाईंदरमध्ये मीराला दुसरी वेलांटी केलेली आहे. संपूर्ण पत्रामध्ये ते लिहिलेलं आहे. ठीक आहे. आता विषय हा आहे की अनधिकृत बांधकाम झिरो टॉलरन्स. आता झिरो टॉलरन्सला मराठी शब्द आहे की तो शब्द असा आहे की शून्य सहिष्णुता. हा शब्द टाकून त्यांनी ब्रॅकेटमध्ये झिरो टॉलरन्स केलं असतं तरी चाललं असतं. काही जणांना समजत नाही, पण आपण जेव्हा मीरा भाईंदरच्या प्रथम महापौर, प्रथम नागरिक आहात, तर आपल्याला संपूर्ण मराठी भाषेमध्ये हे पत्रक जारी करणं हे बंधनकारक आहे. आपली पहिली भाषा ही मराठी आहे, ही विसरता कामा नये. तर याच्यामध्ये झिरो टॉलरन्स केलं आहे. ठीक आहे. पुढे त्यांनी पत्राची सुरुवात करताना अशा प्रकारे म्हटलेलं आहे की उपरोक्त विषयांवर मी आपणास कळवू इच्छितो. इतकी मोठी चूक यांची व्याकरणाची झालेली आहे. एकतर त्यांना मी सांगू इच्छिते की डिंपल मेहता मॅडम, आपण महिला आहात, महिला महापौर या प्रवर्गातून आपण निवडून आलेले आहात, त्यामुळे या विषयांवर मी आपणास कळवू इच्छिते असं असायला हवं होतं. तुम्ही कळवू इच्छितो असं केलेलं आहे की मीरा भाईंदर, पुन्हा मीराला दुसरी वेलांटी केली आहे. महानगरपालिकेमध्ये निवडणुकीच्या काळात बऱ्याच ठिकाणी त्यांना अशा तक्रारी प्राप्त झाल्या की बऱ्याच ठिकाणी छोट्या मोठे अनधिकृत बांधकाम झालेलं आहे, ज्याच्यामुळे शहराच्या नियोजित विकासामध्ये अडथळा निर्माण होतो आहे. आणि त्यामुळे त्यांनी आयुक्त साहेबांना हे पत्र जारी केलं आहे की हे जे अनधिकृत बांधकाम आहे याच्यावरती झिरो टॉलरन्स पॉलिसी राबवायची त्यांना. आता झिरो टॉलरन्स म्हणजे शून्य सहिष्णुता, याचा अर्थ काय होतो की कुणाचंही बांधकाम असेल अनधिकृत, कितीही जुनं असेल पण ते अनधिकृत असेल किंवा ते माझ्या घरातलं आहे, कोणाचं करोडोचं नुकसान होतं आहे, कोणाचं लाखोंचं नुकसान होतं आहे, कोण कितीही रडलं, माझ्या घरातलं आहे किंवा माझ्या बाहेरचं आहे, माझ्या ओळखीचं आहे किंवा माझ्या मित्रांचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून तुम्हाला त्यावरती कारवाई करणं हे बंधनकारक आहे. ठीक आहे, आता याचा अर्थ असा होतो आणि त्यावरती जर संबंधित अधिकारी आणि कर्मचारी जर ह्यांनी हे झिरो टॉलरन्स पॉलिसी जर नाही राबवली तर त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्यात येईल असा त्यांनी हा पारित केलेला आहे. एक आदेशच म्हणू शकतो आपण. आयुक्तांनाही त्यांनी लेटर दिलेलं आहे आणि याच्यामध्ये अत्यंत कठोर कारवाई करण्याची देखील आवश्यकता आहे. आता देखीलला दुसरी वेलांटी असते, त्या ठिकाणी देखीलला त्यांनी पहिली वेलांटी केलेली आहे, पुन्हा मीरा भाईंदरमध्ये दुसरी वेलांटी केलेली आहे. म्हणजे अशा प्रकारे चुकांची महापौर असं आपण म्हणू शकतो डिंपल मेहता यांना चुकांची महापौर, कारण भरपूर ग्रॅमॅटिकल मिस्टेक त्यांनी केलेले आहेत. जिथे पहिली वेलांटी हवे तिथे दुसरी वेलांटी केली आहे, जिथे दुसरी वेलांटी आहे तिथे पहिली वेलांटी केलेली आहे, तारखांचा घोळ जिथे 2026 पाहिजे तिथे 202 केलेला आहे. अशा भरपूर चुका त्यांनी ह्या पहिल्याच पत्रामध्ये त्यांनी अशा भरपूर चुका केलेल्या आहेत, जे पत्र आता मी टाकणार आहे. तर अशा प्रकारे आम्हाला मीरा भाईंदरमध्ये चुकांची महापौर मिळालेली आहे, ज्या महापौर याआधीसुद्धा 2017 ते 20 या कालखंडामध्ये त्यांनी त्यांच्या पत्रामध्ये, त्यांच्या भाषणामध्ये अशा भरपूर चुका केलेल्या आहेत आणि त्या महापौर असताना बरीच अनधिकृत बांधकामं झालेली आहेत आणि आता पुन्हा त्या महापौर झालेल्या आहेत. तर मी रस्ते साधन सुविधा आणि आस्थापना या विभागाचे जेव्हा मी राज्य उपाध्यक्ष आहे त्यामुळे माझ्याकडे असे भरपूर विषय आहेत ज्यामध्ये अनधिकृत बांधकामं झालेली आहेत आणि या विषयाचा मी डिंपल मेहता मॅडमला पाठपुरावा करणार आहे पुन्हा एकदा नव्याने. आणि आता मला आशा आहे, अपेक्षा आहे मॅडमकडनं की तुम्ही झिरो टॉलरन्स पॉलिसी विषय कोणाचाही असला तरी तुम्हाला ते राबवणं बंधनकारक राहील. तेव्हा त्यासाठी तुम्हाला शुभेच्छा. आणि अशा प्रकारे आपल्या मीरा भाईंदर महानगरपालिकेला चुकांची महापौर मिळालेली आहे. एवढं बोलून थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.